नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सत्या आता धूमकेतूला मत असतो. धूमकेतू नेहमीप्रमाणे जसे हार बनवते ना तसेच हार पाहिजे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा समजलं ना, तू जसे बनवते तसेच हार पाहिजेत. तेव्हा मीरा म्हणू लागतात, ठीक आहे, लग्नासाठी 2 हार देईन मी बनवून. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, बाप 2 हार नको आहेत, 1000 हार हवेत. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच मीराला म्हणू लागतात, मीरा 2 हार नको आहेत, 1000 असे म्हणतात. सुधाकर भाऊंना धक्का बसतो. ते पटकन आता उठून उभी राहतात आणि म्हणू लागतात, ए सत्यजित, अरे काय बोलायलाय तू, 1000 हार, अरे काय हे सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाप, मी जे काय बोलतोय ते अगदी खरं आहे. 1000 हारांची ऑर्डर आली, बनवून मिळतील का विचार पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा उगाच कसली मस्करी करू नका म्हणा, ही अशी कशी मस्करी करतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप सांगून टाक, आपण कामाच्या बाबतीत मस्करी करत नाही, खरं ते खरंच असतंय, हे काम आहे आणि मला याची ऑर्डर मिळाली म्हणून मी हे सांगायलं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, 1000 हार, नाही नाही नाही, हा मस्करीचा विषय वाटतोय, नाही नाही बाबा हे सगळं खोटं आहे, यांचं नका ऐकू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित कामाच्या बाबतीत मस्करी करत जायची नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप कामाच्या बाबतीत मस्करी करायला मी बबड्या नाही आहे आणि मला बबड्या व्हायचं पण नाही आहे, आपलं कामाशी काम असतं आणि त्यामुळेच मी अजूनही सांगायलो मी मस्करी करत नाही. मस्करी करायची असती तर मी दुसरी काहीतरी केली असते, अशी ऑर्डरची कशाला केली असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं खरं बोलतोय तो, विश्वास आहे ना तुझा त्याच्यावरती? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अजूनही वेळ गेली नाही आहे, खरं खरं सांगून टाक. तेव्हा सत्या पटकन आपल्या खिशातनं आता जे ॲडव्हान्सचे पैसे दिले असतात ना त्या पैशांचा बंडल काढतो. आता 200च्या नोटांचा मोठासा बंडल असतो. तेव्हा लगेच आता सत्या ते पैसे बाहेर काढतात. सुधाकर भाऊ आणि मीरा आता मात्र त्या पैशांकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप हे घे, दे धुमकेतूला. अरे ऑर्डरचे पैसे ते ॲडव्हान्स दिला, ॲडव्हान्स, फक्त 1000 हार नाही, 1000 हार बनवून आपल्याला सजावटीचं काम बी करायचं आहे, तिकडे डेकोरेशन बी करायचं आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, एवढं मोठं डेकोरेशन? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो, सामुदायिक विवाह सोहळा आहे तिकडे आणि 500 जोडप्यांचा लग्न सोहळ्याचा हार आहे, ते 1000 हार बनवायचेत आणि सजावटही छान झाली पाहिजे हा. त्यामुळे बाप हे ॲडव्हान्सचे पैसे दे धुमकेतूला. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित अरे तू दे की मग, मला कशाला द्यायला सांगतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप असं काय करतोय, दे की तू, दे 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 असे म्हणत आता सत्या पटकन ते पैसे आपल्या बापाच्या हातावरती टेकवतो. आता सुधाकर भाऊ ते पैसे धूमकेतूच्या हातात देतात आणि म्हणतात, चला आता बाद झालं, पुरे झालं आता. आता पोस्ट ऑफिस बंद झालं, आता पत्र पाठवूनही झाली आणि मनी ऑर्डरही निघाली, त्यामुळे आता तुम्ही तुमचं दोघांचं बघून घ्या, उगाच मला मध्ये घोटाळू नका. तेव्हा सत्यम लागतो, बाप असं काय करतोय, अरे थांब ना थोडा वेळ, नको जाऊ. हे बघ बाप, अशाने आमच्या बोलणं होणार नाही, त्यामुळे प्लीज बाप थांब की तू. आता सुधाकर भाऊ मात्र सत्यजितकडे रागानेच बघतात. तेव्हा सत्यम लागतो, बाप अरे विचार की समद्याचा खर्च किती होणार आहे शेवटपर्यंत, म्हणजे 1000 हार डेकोरेशन किती खर्च लागेल विचार की. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा सांगशील ना किती काय काय पुढे काय काय होणार आहे, सांग लवकर. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता 1000 लग्नाचे हार आणि वेगळं डेकोरेशन लग्नासाठी, एवढा मोठा हॉल असेल म्हणजे जेमतेम 6 लाख होईल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित 6 लाख असे म्हणतात. सुधाकर भाऊंना धक्का बसतो, मीरा काय बोलते तू, तू 6 लाख म्हणाली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा. त्याच वेळेस सत्या लागतो, हो बाप, 6 लाखांची ऑर्डर मिळाली, पहिल्यांदा लग्नातनं कोणीतरी पळून गेल्याने आपल्याला फायदा झालाय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय लग्नातनं पळून गेल्याने फायदा म्हणजे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप आता तू बघ, आपला फुसका बाबड्या तो लग्नातनं पळाला होता तेव्हा 35 करोडचं नुकसान झालं होतं आपलं, तो तुझे पैसे घेऊन पळाला होता, पण आता हा हार बनवणारा लग्नातनं पळाला त्यामुळे आपल्याला ही 6 लाखांची ऑर्डर मिळाली, मग भारीच झालं की. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो पण मोठी ऑर्डर या. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, पण बाबा ऑर्डर कधीपर्यंत किती वाजेपर्यंत पोचवायची हे कळलं तर बरं होईल. त्यावर लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, परवा दिवशी 9 वाजेपर्यंत ऑर्डरचे हार हवेत आणि त्यानंतर डेकोरेशनही करायचे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय परवा दिवशीपर्यंत आणि ते पण 9 वाजेपर्यंत? नाही नाही नाही, एवढे हार कसे बनवणार मी एका दिवसात, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, बाप जमत नसेल तर लगेच सांगून टाक, हे बघ मी लगेच ऑर्डर कॅन्सल करतो आणि हे ॲडव्हान्सचे पैसे परत करतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ऑर्डर घेताना मला विचारलं होतं का? नाही ना, मग लगेच कॅन्सल करायच्या कशाला गप्पा करतायत? मी फक्त म्हणते त्यासाठी एवढं मोठं काम करायचे म्हटल्यानंतर नियोजन तर करावं लागेल ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतो, हो नियोजन तर झालंच पाहिजे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, मला एक गाडी आणि एक ड्रायव्हर लागेल, 300 रुपये ड्रायव्हर येईल का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित 300 रुपये ड्रायव्हर येईल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, 300 कशाला हवेत बाप, 250 तरी ड्रायव्हर येईल. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं 250तच यायला तयार आहे ड्रायव्हर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही असेच म्हणतात पण कोणी बी येत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोण बी कशाला लागतंय, मीच ड्रायव्हर आहे ना, मीच येईल मग. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, ए बाद झालं तुमच्या दोघांचं, काय चालू आहे सारखं इकडून तिकडे तिकडून तिकडे आणि मला मध्ये घोटाळवताय, मी काय पोस्ट म्हणे का मधला, अजिबात जमणार नाही, तुम्हाला चर्चा करायची ना तुम्ही दोघे करा, चाललो मी. असे म्हणून सुधाकर भाऊ मात्र आता तिकडनं आतमध्ये निघून जातात.
आता मात्र सत्या धूमकेतूकडे एकटक बघत असतो आणि मीरा लगेच आता पटकन आपलं तोंड बाजूला फिरवते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, एवढी मोठी ऑर्डर आणली मी तरी माझ्याशी धूमकेतू बोलायला तयार नाही म्हटल्यानंतर अजून नाक लयच ना रागाने लाल झालेलं दिसतंय, अजून काही नाकाच्या शेंड्यावरचा राग गेलेला दिसत नाही, असे म्हणत सत्या आता आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा मीरा लगेच मनाशीच हसतच म्हणू लागते, खरंच किती चांगले आहेत तुम्ही, माझ्याशी बोलत नाही तरी माझ्यासाठी एवढी मोठी ऑर्डर घेऊन आलात, खरंच खूप भारी, असे म्हणत आता मीरा मात्र त्या पैशांकडे एकटक बघत असते. तर आता इथे संध्याकाळ झालेली असते. आज आता दिवाळी असल्यामुळे लक्ष्मी पूजनाची सगळी तयारी झालेली असते. सगळेजण छान असे तयारही झालेले असतात. आता सगळेजण हॉलमध्ये पूजेसाठी जमलेले असतानाच आता निरूपा मात्र अजून तिच्या रूममध्येच असते. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं आवरलं की नाही तुझं, किती वेळ लागतोय? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ही निरूपा पण ना एवढा कसला मेकअप करते काय माहिती. तेवढ्यात आता निरूपा आलेली असते. आता निरूपा येताच म्हणू लागते, चला चला झालं माझं, पण मी काय म्हणते ते ऐका, आज रिया आणि रवीची पहिली दिवाळी, त्यामुळे आजचा लक्ष्मीपूजनाचा मान त्या दोघांचाच असेल, आज त्यांच्या हस्तेच पूजा झाली पाहिजे हा. तेव्हा लगेच आता सगळेजण हो म्हणू लागतात. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, आता कुठलाही सण असू दे काहीही असू दे, ही निरूपा फक्त त्या रियालाच पुढे मान देते आणि मला विचारतसुद्धा नाही. ही रिया या निरूपाची खूपच लाडकी झाली आणि ही मीरा तर आजीची लाडकी आहेच आधीपासनं, आणि मी दोघींची पण दोडकी झाले, काय करू मी, असे आता देविका मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, ठीक आहे रिया रवी चला तुम्ही पुढे या. तेव्हा लगेच आता रवी आणि रिया पुढे येताच आता रिया म्हणू लागते, मॉम म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यात काय करायचं काय नाही मला खरंच काही माहिती नाही हो. मी काय म्हणते, आधी आपण मीरा वहिनीला सगळी पूजा मांडू देऊया आणि मग आम्ही करतो की पूजा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, चालेल मीरा जा पटकन आतमधनं दागिने लक्ष्मीपूजन सगळं काही घेऊन ये. आता लगेच मीरा पटकन आतमध्ये जाते. देवीची मूर्ती पूजेचं सगळं साहित्य मीराने आता इथे आणलेलं असतं आणि मस्त अशी पूजा मांडलेली असते. आता मात्र सगळेजण मीराकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चला आता पूजा मांडून झाली ना, रवी रिया चला पटकन पूजा करून घ्या. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, पण मॉम ते काय करायचे ते मला सांगताल का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मी जसं सांगते तू तसं कर, चालेल? त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा चांगलं व्यवस्थित समजावून सांग सुनेला. आता लगेच रिया आणि रवी पूजा करायला सुरुवात करणार, तेच मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनिट, असे म्हणत आता मीरा पटकन आपल्या रूममध्ये जाते आणि तिला ऑर्डरचे ॲडव्हान्सचे जे पैसे मिळाले असतात ना, त्या पैशांचा बंडल घेऊन आता मीरा बाहेर येते आणि त्या पूजेजवळ ते पैसे ठेवते. आता मात्र एवढे मीराकडे पैसे बघून सगळ्यांना धक्का बसलेला असतो. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाले, एवढे पैसे कुठून आणले तू? अगं तुझी लायकी आहे का एवढे पैसे कमवायची? कुठे गंडा घातलाय, चोरी केली का?
हे बघ, तुझी लायकी नसताना एवढे पैसे तू ठेवू शकत नाही. कुठनं आणले ते पैसे लवकरात लवकर सांग. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं आज लक्ष्मीपूजन आहे, सणासुदीचा दिवाळीचा दिवस आहे, हे विसरू नको. काय बोलायली तू? अगं काही माहीत नसताना असं कसं बोलू शकते तू? त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, त्यामुळे निरूपा गप्प गुमानं पूजा करून घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, एवढे पैसे नेमकं या फुलवालीकडनं कुठनं आलेत हे विचारून घ्यायलाच हवं की नको? कुठनं आणलेत काय माहिती? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ते एक मोठं सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज मी उद्या सगळ्यांना सांगणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसला आलाय सरप्राईज, काय असेल ते आत्ता सांगून टाक. त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा ती बोलली ना सकाळी सरप्राईज देणार आहे म्हणून, मग ती नंतरच देईल, त्यामुळे तू तुझं काम करून घे. सुनेला शिकवते ना पूजा कशी करायची, मग जे काम हाती घेतलंय ना ते आधी पार पाडत जा, उगाच इकडे तिकडे डोकं लावत जाऊ नको, चल आवर पटकन सांग तिला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता सगळी पूजा मांडून झाली, चल आता फुलं व्हायचे आणि हळदी कुंकू व्हायचे सगळ्यावरती. तेव्हा रिया म्हणू लागते, पण मॉम अहो कुठल्या फिंगरने हळदी कुंकू व्हायचे? आता मात्र निरूपालाही काही कळत नाही या रियाला नेमकं कसं समजावून सांगावं ते. त्याच वेळेस आता निरूपा ततमम करू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, ए निरूपा हो मागे, समजली तुझी अक्कल किती ते, चल चालली नी आता सुनेला शिकवायला, हो मागे. आणि मीरा तू हो पुढे आणि रियाला कसं काय करायचं समजा काही समजावून सांग. आता मीरा लगेच समोर येते आणि रियाला कुठल्या फिंगरने म्हणजे कुठल्या बोटाने हळदी कुंकू व्हायचं, फुलं ठेवायची, हे सगळं काही आता मीराने सांगितलेलं असतं. त्याप्रमाणे आता रवी आणि रियाची पूजा झालेली असते. त्यानंतर सुधाकर भाऊ निरूपा दोघेही पूजा करतात आणि त्यानंतर बबड्या आणि बबडी, देविका आणि पंकजची पूजा झालेली असते. आणि मग येतात सत्यजित आणि मीरा. सत्यजित आणि मीराने छान अशी देवीची पूजा केलेली असते. आता मात्र मीरा आणि सत्या एकमेकांकडे एकटक बघत असतात. तर इकडे निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं, या मीराकडे एवढे पैसे आले कुठनं याचा ते विचार करत असते. तर आता सगळं आवरल्यानंतर आता सत्यजित आपल्या रूममध्ये झोपायला आलेला असतो. आता त्याला धूमकेतूशी बोलायचं असतं, पण धूमकेतू त्याच्यावरती रुसलेली असते ना. आज काही करून मला धूमकेतूचा हा रुसवा काढायचा आहे, तिच्याशी बोलायचे असं आता सत्यजितने ठरवलेलं असतं. त्यामुळे सत्यजित आता धूमकेतूची रूममध्ये वाट बघत असतो. किती उशीर झालाय, अजून धूमकेतू आली नाही, काय करते कुणास ठाऊक. त्यामुळे सत्यजित आता कॉटवरती न झोपता खाली धूमकेतूच्या जागेवरती चटईवरती झोपलेला असतो, जेणेकरून धूमकेतू इथे येईल आणि मग मी तिच्याशी बोलेल असं आता सत्यजितने ठरवलेलं असतं. पण मात्र मीरा हळूच आता दरवाज्यातनं डोकावून बघते, सत्यजित खाली झोपलेला असतो. तेव्हा मीरा आता पटकन बाहेर बाजूला जाते आणि सत्यजितला फोन करते. तेव्हा सत्यजित आता मीराचा म्हणजे धूमकेतूचा फोन आलेला बघतोच आता उठून बसतो आणि म्हणतो, धूमकेतू ती कशाला घरातनं फोन करते, इकडे येऊन बोलायचं ना काय असेल ते, कशाला फोन करत असेल, असे म्हणत आता सत्या लगेच पटकन फोन उचलतो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, मी मीरा गायकवाड बोलायले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, बोला ना मॅडम, काय काम आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला उद्या सकाळी 7 वाजता तुमची गाडी बुक करायची. तशी मी बुकिंग केली, पण सकाळी 7 वाजता तुम्ही टायमावरती हजर पाहिजे, मला थोडाही मागे पुढे उशीर झालेला चालणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल, मी 7 वाजता करेक्ट हजर राहील, पण तुम्ही तयार असाल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, मी नेहमी तयारच असते, माझं कामाशी काम असतं, पत्ता माहिती आहे तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो, पत्ता मला अगदी व्यवस्थित माहिती आहे, पण मॅडम तुम्ही जर वेळेवरती तिकडे आला नाहीत तर मी निघून जाईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल, मी तिकडे वेळेवरच पोचणार म्हणजे पोचणार, फक्त तुम्ही लवकर झोपा आणि लवकर उठा म्हणजे झालं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आपलं कामच असं असतंय, एकदा का कस्टमरला शब्द दिला की आपण वेळेवरती पोचतो म्हणजे पोचतो, मग ते कोण बी असू दे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग उद्या वेळ चुकू नका, नाहीतर बघा मी काय करेन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तसा मी वेळेचा पक्का आहे, पण आता घरात बायकोची कटकट चालू असते ना, बायका उशीर करतात, त्यामुळे थोडाफार उशीर होऊ शकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही या, आमच्या बायकांबद्दल उगाच काही गैरसमज करून घेऊ नका, कामाच्या वेळेस बायका कधी टाईम चुकवत नाही, त्या नेहमी वेळेवरतीच पोहोचलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही बायकांचं टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, असं कसं, आता मलाही बायको आहे, बायकोबद्दल मला खूप काय काय माहिती आहे ना, म्हणजे म्हणून म्हणालो मी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो, तुमच्या बायकोबद्दल एवढं काय माहिती हो? तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझ्या बायकोचा माझ्यावरती असा घमम आहे, असा रुबाब दाखवत असती माझी बायको, सतत माझ्याबद्दल बोलत असती. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, आणि तुम्ही कस्टमरशी असं बोलता का, कोणी असं बोलतं का कस्टमरशी? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आता आपल्याला फोन केलेला कस्टमर एवढं सुंदर भारी असल्यानंतर असंच बोलावं लागतं, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी तुम्हाला कधी बघितलं नाही, तुम्ही मला कधी बघितलं नाही, मग मी सुंदर आहे हे कशावरनं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आपलं कामच असं आहे, आपल्याशी कोणी फोनवरती जरी बोललं ना तरी त्याच्या आवाजावरनं आपण ओळखतो हा माणूस सुंदर आहे का कसा आहे दिसायला, लगेच आपल्याला समजतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, एवढं गोड गोड कस्टमरशी बोलणं, अरे बापरे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करणार आहे मग, घरात बायको बोलत नाही आहे ना, मग कस्टमरशीच गोड गोड बोलावं लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अच्छा असं आहे तर, बायकोशी भांडण करायचं आणि मग इकडे टाइमपास करायचा, इतरांशी गोड गोड बोलायचं, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो म्हणजे ते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आता जर हे भानगड चालू आहे ना तुमची गुलूगुलू फोनवरती, ही जर तुमच्या बायकोला कळली तर? तेव्हा सत्य म्हणू लागतो, माझ्या बायकोला नाही कळणार तिला, ती माझ्याशी बोलतच नाही आणि कळूनही काय होणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं, मग बघतेच मी. आता मात्र लगेच मीरा पटकन फोन बंद करते. त्याच वेळेस सत्या मात्र खूपच हसू लागतो, कारण सत्याने धूमकेतूची चांगलीच मस्करी केलेली असते. आता सत्या मात्र धूमकेतूची वाट बघत आता तिथेच खाली चटईवरती झोपलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा रूममध्ये येते. आता मीरा बघते तर सत्या खाली तिच्या जागेवरती चटईवरती झोपलेला असतो. मीरा आता पटकन लाईट बंद करते आणि आता रागाच्या भरात तोऱ्यात वरती कॉटवरती जाऊन झोपते. आता सत्याला मात्र काय करावं काही सुचत नाही. तो डोक्याला हात लावून आता मीराकडे एकटक बघत असतो. तर इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी सत्यजित तयार होऊन हॉलमध्ये बसलेला असतो आणि आपल्या मित्रांना कॉल करतो आणि म्हणू लागतो, ए बाबांनो, जे काय कोणी आलेत ना त्या समद्यांना गोळा करा आणि संध्याकाळी अड्ड्यावरती मग आपण मस्त खेळ खेळूया. तेवढ्यात मीरा येते. आता मीरा मात्र रागाने सत्याकडे बघते. तेव्हा सत्या मला लागतो, म्हणजे खेळ खेळूया म्हणजे गप्पा गोष्टी करूया असं म्हणायचं आहे मला, त्यामुळे सगळं नियोजन आपण तिकडे आल्यानंतरच करूया, चल ठेवतो फोन असे म्हणतात. आता सत्यजित फोन ठेवतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुम्ही आज मित्रांबरोबर कुठे बाहेर जाणार आहेत का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो संध्याकाळी. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय संध्याकाळी? संध्याकाळी काय तुम्हाला माहिती नाही आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय संध्याकाळी असं काही विशेष आहे का जे मला आठवत नाही आहे? नाही नाही नाही, असं काहीच नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, जरा आठवून बघा ना, आज काहीतरी महत्त्वाचा दिवस आहे, आठवतंय की नाही? आता सत्या मुद्दाम मीराची मस्करी करत असतो आणि म्हणू लागतो, काय महत्त्वाचं काहीतरी? महत्त्वाचं काय असेल बरं? नाही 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 नाही, मला तर काहीच आठवत नाही, आज काहीच महत्त्वाचं नाही आज. हा आठवलं आठवलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, डोसक्याला जरा ताण द्या आणि आठवण्याचा प्रयत्न करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना धूमकेतू, आठवलं, आज संध्याकाळी फराळ करायचं आहे ना, पुरणपोळी करायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसावं, उगाच काहीतरी बडबडू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग काय आज दिवाळी संपली का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, दिवाळी संपली आज? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, दिवाळी कशी संपू शकते, 4 दिवस दिवाळी असते ना, आत्ता तर खरी दिवाळी सुरू झाली, लक्ष्मीपूजन झालं आहे, उटणं लावून झालं आहे, आता उद्या भाऊबीज असेल. नाही नाही नाही, दिवाळी अजून संपली नाही. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, भाऊबीज लक्ष्मीपूजन सगळं लक्षात आहे, पण आज पाडवा आहे हे कुठे लक्षात आहे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू आज काय? मला खरंच काही आठवत नाही आहे धूमकेतू. तेव्हा मीरा मात्र रागानेच आता सत्याकडे एकटक बघू लागते. मग लगेच सत्या आता धूमकेतूजवळ येतो आणि धूमकेतूचे हात हातात घेत म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझा हा नवरा कधी बी आजचा दिवस विसरणार नाही, आज बायकोला खुश करण्याचा दिवस आहे, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला आठवलंय तर, पण ते फक्त माझ्यामुळे हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मस्करी करत होतो. हा सत्या आजचा दिवस कधी बी विसरू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, उगं खोटं बोलू नका, तुम्हाला कुठे आठवत होतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कारण सत्यजितची बायको रोजच खुश असते ना, मग आजचा दिवस आठवणं म्हणजे जरा कठीण जातं त्याच्यासाठी, पण आज बायकोला खुश करायचं आहे, आज पाडवा आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग संध्याकाळी जो काही प्रोग्राम ठरवला आहे मित्रांबरोबर तो कॅन्सल करा की, करा पटकन मित्रांना फोन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठल्या मित्रांना? त्यावर मीरा म्हणू लागते, आत्ता फोनवरती बोलत नव्हते का त्या मित्रांना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी कुणाशीच फोनवरती बोलत नव्हतो, मी नाटक करत होतो. मीरा पटकन आता सत्याच्या हातात जो मोबाईल असतो तो हिसकावून घेते आणि बघू लागते, तर खरंच सत्याने कुणालाच फोन लावले नसतो, तो हे सगळं बोलण्याचं नाटक करत असतो. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, माझी माझी चेष्टा मस्करी करताय, तुम्हाला सोडणार नाही मी, असे म्हणत आता मीरा मात्र सत्यजितला मारू लागते. सत्यजित इकडनं तिकडनं सोफ्यावरनं पळत असतो, मीरा त्याच्या पाठोपाठ धावत असते. त्याच वेळेस हॉलमध्ये रवी आणि रिया येतात. तर आता मीरा वहिनीला असं सत्यदादाला मारताना बघताच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं तू सत्यदादा का मारते, अगं काय चालू हे सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया तू पण लक्षात ठेव, नवऱ्याने जर बायकोची चेष्टा मस्करी करायला सुरुवात केली ना तर असंच हाणायचं नवऱ्याला. आता मात्र रवी लगेच मीरा वहिनीकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता ठरल्याप्रमाणे मीराने सत्यजितची गाडी बुक केलेली असते. दोघेही आता फुलांचे डेकोरेशन वगैरे सगळं काही सामान आणण्यासाठी गेलेले असतात. आता सत्याने एका ठिकाणी गाडी लावलेली असतानाच आता ट्रॅफिक पोलीस तिकडे येतात आणि सत्यजितला म्हणू लागतात, ए चल पटकन, चल पटकन दंड भर, इथे तू गाडी का लावली? तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब चुकून लावली होती, आता मी इकडनं गाडी काढतो, पण दंड कशाला करताय? तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चालणार नाही, सांगितलं ना पटकन दंड भरायचा, तू चुकीच्या जागेवरती गाडी लावतो तुला ना. त्याच वेळेस आता मीरा येते आणि म्हणू लागते, हे बघा साहेब असं काही नाही आहे, खरंच त्यांची यात काही चूक नाही, मी सांगितलं म्हणून त्यांनी इथे गाडी लावली. तेव्हा लगेच आता ते ट्रॅफिक पोलीस म्हणू लागतात, हो का, म्हणजे तुमच्या सांगण्यावरनं एवढं समज करतो का हा, कस्टमरचं एवढं ऐकतो का हा, जणू काही तुमचा नवराच आहे. तेव्हा लगेच मीरा मात्र सत्याकडे प्रेमाने बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच ते ट्रॅफिक पोलीस म्हणू लागतात, अच्छा म्हणजे तुम्ही दोघे खरंच नवरा बायको इथं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नवरा चुकला तर बायकोला समजून घ्यायचं असतं, पण इथे नवऱ्याची चूकच नाही आहे ना, त्यामुळे बायकोलाच पुढे घ्यावं लागेल. त्यामुळे प्लीज साहेब ऐका, यांची खरंच काही चूक नाही, मी म्हटले म्हणून यांनी इथे गाडी लावली, नाहीतर कधीच अशी चुकीच्या जागेवरती गाडी लावत नाही होते. आता मात्र मीराने सत्याची बाजू घेतलेली असते. सत्याला मात्र खूपच बरं वाटतं. सत्या एकटक धूमकेतूकडे बघू लागतो. तर आता सत्या आणि मीरा मिळून ही ऑर्डर कशी पूर्ण करणार आणि निरूपाच्या नाकावर टिचून 6 लाख कसे मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.